तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दसऱ्याच्या पूर्वसंध्येला सिडकोने जवळजवळ 26,000 घरांची योजना आणलेली आहे. त्या योजनेअंतर्गत नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याच्यामध्ये 1 BHK आणि 2 BHK दोन्ही प्रकारचे घरे उपलब्ध केले आहेत मित्रांनो. आणि अनेकांनी कमेंट्स केले होते की ज्या ज्या ठिकाणी हे प्रकल्प आहेत त्या ठिकाणी साईट व्हिजिट करा, तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवा, असे अनेक प्रश्न आपल्याला वारंवार केले जात होते. आणि म्हणून आज आपण आलो मित्रांनो पनवेल येथील बस टर्मिनलच्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे खांदा कॉलनी. खांदा कॉलनीमध्येच मी उभा आहे आणि खांदा कॉलनीमध्येच हा सिडकोचा प्रकल्प ज्याला पनवेल बस टर्मिनल असं म्हटलं जातं. तुम्ही मागे पाहू शकता ही ती इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये जी काही म्हाडा सिडकोची घरे आहेत ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमका या प्रकल्पाची माहिती कशी आहे, काय काय डिटेल्स आहेत आणि सॅम्पल फ्लॅट कसा आहे ही सगळी माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अशा प्रकारचा हा प्रकल्प असणार आहे. म्हणजे इमारत बनल्याच्या नंतर ही अशा प्रकारे दिसणार आहे. खाली तुम्ही पाहू शकता कॉम्प्लेक्स आहेत, पार्किंग स्लॉट बनवलं जाणार आहे. तिथे बस टर्मिनलच्या ठिकाणी पार्किंग असणार आहे. त्याच्यानंतर काही कमर्शियल शॉप्स असणार आहेत आणि त्याच्यानंतर रेसिडेन्शियल जे काही आहे तो एरिया असणार आहे. आणि म्हणून एकंदरीत हा प्रकल्पाचे डिटेल जर पाहायचे झाले मित्रांनो तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
म्हणजे साधारणतः जे काही डिटेल्स आहेत ते पहा. पनवेल बस टर्मिनल सेक्टर क्रमांक 8 असा त्याचा पत्ता आहे. रेरा क्रमांक तुम्ही पाहू शकता P52000028195 हा रेरा क्रमांक आहे. अतिशय महत्त्वाचं मित्रांनो, डेट ऑफ पोझिशन काय आहे तर 30 जून 2025, 30 जून रोजी तुम्हाला 25 म्हणजे अर्थातच साधारणतः वर्षभरानंतर पकडा तुम्ही, तुम्हाला तुमचं पोझिशन मिळणार आहे. तसं तर जून जर तुम्ही पकडला तर साधारणतः 7 ते 8 महिन्यानंतर तुम्हाला याचं पोझिशन होऊ शकते, एक शक्यता आहे मित्रांनो. बाकी प्रकल्पाचे डिटेल पाहण्यासाठी तुम्ही रेरा साईटवर जाऊन प्रकल्पाचे डिटेल पाहू शकता. आता हा प्रकार आहे मित्रांनो, LIG उत्पन्न गटाकरिता ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ज्यांचं उत्पन्न 6 लाख पेक्षा किती असेल, 6 लाख, 7 लाख, 10 लाख असेल तरी ते LIG उत्पन्न गटामध्ये अर्ज करू शकतात. किंवा ज्यांचं उत्पन्न 6 लाख पेक्षा कमी आहे ते सुद्धा LIG उत्पन्न गटाकरिता अर्ज करू शकतात, फक्त त्यांना PMAYचं बेनिफिट मिळणार नाही. प्रकार पाहिला तर प्रकार आहे 1 BHK प्रकार आहे. रेरा क्षेत्रफळ आहे मित्रांनो 322 चौरस फूट आणि एकूण उपलब्ध सदनिका आहेत 172, म्हणजे 172 1 BHK ची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. संपूर्ण जे काही डिटेल मित्रांनो ते आपण सांगितलेले आहेत. मी परत सांगतोय, या ठिकाणी किमतीच्या बाबतीत कुठलंच भाष्य सिडकोने अद्यापही केलेलं नाही. नेमक्या घरांच्या किमती किती असतील हे सुद्धा अद्यापही सांगण्यात आलेलं नाही. आणि त्याच्यामुळे जे कोणी किमतीच्या बाबतीत प्रश्न करतात मित्रांनो त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की आपण किमतीच्या बाबतीत आपण काहीच बोलू शकत नाही. त्याच्यामुळे ही घरे नक्कीच परवडणारी आहेत का हा मात्र प्रश्न अजून तरी अनुत्तरित आहे, कारण जोपर्यंत याच्या किमती डिक्लेअर होणार नाही तोपर्यंत आपण ही घरे परवडणारी आहेत की नाही हे सांगू शकणार नाही. पण जनरल एक तुम्हाला आयडिया यावी, जनरल प्रकल्पाची माहिती असावी, तुम्हाला चॉईस करताना तुम्हाला चांगला म्हणजे एक पर्याय मिळावा त्यासाठी मी ही माहिती देत आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प ज्या ठिकाणी आहे तिथून आजूबाजूला खूप चांगलं मार्केट उपलब्ध आहे. तुम्हाला आजूबाजूला म्हणजे जे काही आवश्यक दैनंदिन जीवनातील आवश्यक बाबी असतात त्या सगळ्या इथे जवळच उपलब्ध आहेत. म्हणजे संपूर्ण एरिया भरलेला आहे मित्रांनो, असं कुठं शहराच्या बाहेर वगैरे असं अशी अजिबात नाही आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे काही महत्त्वाची माहिती दिसेल. टाटा कन्सल्टन्सीकडून ही घरे ऑब्झर्व केली जातात, अंडर ऑपरेशन आहे आणि कॅपेसाईट बिल्डर्स, कॅपेसाईट इन्फ्रास्ट्रक्चर यांच्याकडून ही घरे बनवली जात आहेत आणि म्हणून क्वालिटी खूप चांगली असणार आहे असं कुठेतरी बोललं जाते. आणि याच्यावरती संपूर्ण वॉच हा टाटा कन्सल्टन्सी यांचा वॉच असल्याचं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून मटेरियलची क्वालिटी असेल किंवा इतर जे काही असेल ते टाटाकडून चेक केल्यानंतर त्याला पास केलं जातं असं कुठेतरी सांगण्यात आलं. त्याच्यामुळं क्वालिटीच्या बाबतीत आपण जास्त काही असं डाऊटफुल राहू शकणार नाही असं वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये येताना थोडी सावधगिरी बाळगायची आहे, कारण हे तुम्हाला सेफ्टी कॅप घालायचं आहे, कारण इथे आतमध्ये काम सुरू असतं आणि काम सुरू असताना इजा होणे तुम्हाला म्हणून काळजी घेण्यासाठी तुम्हाला हे सेफ्टी हेल्मेट घालणं अतिशय आवश्यक आहे. इथेच नाही, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट कराल, ज्या ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी मात्र ही काळजी घ्यायला विसरू नका, कारण अनेकदा कामं सुरू असताना अनेकांचं दुर्लक्ष असू शकतं. कारण सध्या काम सुरू असतं मित्रांनो, इथे सुद्धा काम सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला येताना नक्कीच ही मात्र काळजी घ्यायची आहे की जे काही सेफ्टी हेल्मेट आहे ते मात्र तुम्ही घालायला विसरू नका.
आता या ठिकाणी जवळजवळ घरे सर्वसामान्य घरे सारखेच आहेत मित्रांनो. एका फ्लोअरती 8 घरे आहेत आणि 2-2 लिफ्ट देण्यात आलेले आहेत. पॅसेजसुद्धा सोडण्यात आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता पहिले की तुम्ही लिव्हिंग रूम पाहून घ्या कशा प्रकारचा लिव्हिंग रूम असणार आहे. याच्या संदर्भात मी जे काही फ्लोअर प्लॅनचा व्हिडिओ, तो व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. त्याची लिंक मी वरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आय बटनमध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. बाहेर तुम्ही पाहू शकता इकडे सगळं जे काही पार्किंग स्लॉट आहे किंवा जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत कमर्शियल, ते बनवले जाणार आहेत. इकडे पॅरल टाईप ओटा दिलेला आहे, किचनचा ओटा पॅरल टाईप आहे. जे काही खिडकी आहे ती खूप मोठी खिडकी किचनला देण्यात आलेली आहे, स्टोरेज खाली देण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा फर्निचरचं काम कराल तेव्हा ते तुम्हाला प्रॉपरली युटिलाइज करता येणार आहे. आता पॅरल किचन तुम्हाला हवं आहे किंवा नको आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. पण नक्कीच अशा प्रकारचं हे पनवेल येथील घरे असणार आहेत मित्रांनो, कारण तळोजाची घरे थोडी वेगळी आहेत आणि पनवेल किंवा कळंबोली, खारघर किंवा मानसरोवरची घरे थोडी वेगळी आहेत. जास्त जास्त फरक नाही, कार्पेट एरिया सेमच आहे, फक्त काही ठिकाणी हॉल छोटा आहे आणि डक देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही टॉयलेट बाथरूम पाहू शकता. इथे जे काही डिझाईन आहे म्हणजे टाईल्स कशा प्रकारचे आहेत, मटेरियल कशा प्रकारचं वापरलेलं आहे किंवा जे वेस्टर्न टाईप कमोड येते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. इकडे तुम्ही वॉशरूम बाथरूम पाहू शकता. बाथरूमच्या इथे जे काही डिझाईन आहे टाईल्स अशा प्रकारचं असणार आहे. शावर किंवा इतर जे काही गिझरचं कनेक्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एक्झॉस्ट फॅनसाठी सुद्धा कनेक्शन देण्यात आलेलं आहे. इथे आपल्याला वॉश बेसिन मिळणार आहे. तिथे तुम्ही वरती स्टोरेज करू शकता, फर्निचरच्याद्वारे काम केलं तर ते इथे आपल्याला स्टोरेज मिळू शकतं. आतमध्ये मित्रांनो थोडं सामान पडलेलं आहे, त्याच्यामुळे ते तुम्ही पाहू शकता की थोडं बघायला वेगळं वाटेल, पण एकंदरीत जसं स्वप्नपूर्तीमध्ये जशी घरे सिडकोने बनवलेली होती त्याच टाईपची घरे इथे म्हणजे बेडरूम स्पेशली तसं दिसत आहे. स्वप्नपूर्तीसारखंच बेडरूम आहे, पण जास्त काही फरक नाही किंवा डिझाईनमध्ये जास्त काही फरक नाही आहे. आणि एकंदरीत ही जी काही घरे आहेत ती 1 BHKची 322ची घरे आहेत.
तर मित्रांनो, आता आपण त्या फ्लॅटच्या आतमध्ये आलो आहे. अनेकांनी विचारलं होतं की जे काही सिडकोचे फ्लॅट्स उपलब्ध केले जाणार आहेत किंवा जे काही आता लॉटरी काढली जाणार आहे किंवा जे काही तुमचे पसंतीचे सिडकोचे घरी जी काही योजना आहे त्याचे घरे नेमकं कसे आहेत असे अनेकांनी प्रश्न केले होते. खरं तर जे स्टोरेज बाबत अनेकांना प्रश्न असतो की स्टोरेज आहे का नाही, आपल्याला सामान खूप असतं. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे सुद्धा खूप मोठं स्टोरेज दिलेलं आहे. खाली पाहू शकता या ठिकाणी इथे स्टोरेज आहे, तुम्हाला वरती सुद्धा खिडकीचा स्टोरेज आहे, किचनमध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठं स्टोरेज देण्यात आलेलं आहे, एक प्लस पॉईंट आहे. आणि तुम्हाला बेडरूममध्ये सुद्धा इथे तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेला आहे, मी तुम्हाला तेही दाखवतो का. तर मागे पाहू शकता इथे सुद्धा खूप मोठं स्टोरेज तुम्हाला मिळणार आहे. म्हणून ज्यांना असा प्रश्न होता की स्टोरेज मिळेल किंवा नाही, तर नक्कीच तुम्हाला स्टोरेजचं टेन्शन नाही आहे. बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये दोन्हीमध्ये तुम्हाला स्टोरेज खूप चांगलं मिळणार आहे. इथे पण पाहू शकता जसं तुम्हाला हॉलमध्ये दिले तसं इथे सुद्धा वरती एक आणि खालती असं दोन स्टोरेज, म्हणजे लिव्हिंग रूममध्ये सुद्धा स्टोरेज मिळते तुम्हाला, बेडरूममध्ये सुद्धा स्टोरेज मिळते आणि तुम्हाला किचनमध्ये सुद्धा स्टोरेज देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे घरात मित्रांनो बऱ्याचपैकी आता जे काही डेव्हलपमेंट आहे सिडकोच्या घरांची ती खूप चांगली झालेली आहे, इम्प्रूव्हमेंट क्वालिटीमध्ये खूप झालेली आहे. आणि आता सोयीसुद्धा म्हटलं तर खूप चांगल्या सोयीसुद्धा, जसं मी तुम्हाला दाखवलं की ते वीर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. तुम्हाला हॉस्पिटल असतील, शाळा असतील, दवाखाने म्हणा किंवा इतर कॉलेजेस म्हणा, तर सगळे कॉलेजेस जवळ आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला इतर ठिकाणी जायची गरज नाही आहे. ज्याने ते घरे मिळतील, ज्याने ते घरे लागतील, नक्कीच ते भाग्यवंत आहेत असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
आता फक्त या ठिकाणी परत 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 फक्त एकच प्रश्न उद्भवतो, तो म्हणजे घरांच्या किमती नेमकं काय असणार आहेत. बाहेरचा पॅसेज पाहू शकता, खूप चांगली मोकळी जागा सोडण्यात आलेली आहे. हवेशीर घरे आहेत, प्रकाश चांगल्या प्रकारे पोहोचतोय घरामध्ये. सगळ्याच अशा प्रकारचे डिझाईन केलेले ऑफिस कॉन्ट्रॅक्टर यांच्याद्वारे हे डिझाईन करण्यात आलेलं आहे आणि म्हणून डिझाईनच्या बाबतीत खूप चांगली डेव्हलपमेंट किंवा इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हाच पॅसेज आहे मित्रांनो, इकडे 2 लिफ्ट आणि पुढे 2 फ्लॅट या ठिकाणी तयार केलेले आहेत. म्हणजे एका फ्लोअरवरती 4 4 8 फ्लॅट आहेत, एका फ्लोअरवरती 2 लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. असा प्रकारचा पॅसेज असणार आहे. इकडे 4 फ्लॅट आणि इकडे 4 फ्लॅट अशा प्रकारचे स्ट्रक्चर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जवळजवळ ते सगळ्या ठिकाणी सारखंच आहे मित्रांनो, जास्त फरक नाही आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी घरे बनवली जात आहेत सेम अशाच प्रकारची ही घरे असणार आहे, जास्त फरक या ठिकाणी दिसून येत नाही. पण जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी काही बाबतीत जे काही हॉस्पिटल मी बोललो होतो की वीर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, इथून तुम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पहा या ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत, अशा प्रकारची या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत.
तर आता मित्रांनो आपण गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे तो, कारण अनेकांनी सांगितलं होतं की सर तो प्रकल्प सापडत नाहीये. तर इथे पहा तुम्ही नवी मुंबई, मुंबई आणि तिथूनच बाजूला पनवेल एरिया इथे आहे. तर मी त्याला थोडं झूम करतो, तुम्हाला इथे ॲक्च्युअल जो काही प्रकल्प आहे सिडकोचा त्याचं नाव तिथे अपडेट केलेलं नाहीये, पण तुम्ही open public library with shelter असं एक मला तिथे नाव दिसलं बाजूलाच तिथेच जिथे हा प्रकल्प आहे. तुम्ही एकंदरीत बघून घ्या नेमका कुठल्या कुठल्या ठिकाणा जवळ आहेत ते. साधारणतः हे पनवेल रेल्वे स्टेशन आहे, इकडे विचुंबे आहे, इकडे सुकापूर, इकडे आदई सर्कल, इकडे कळंबोली, इकडे खारघर जे काही कामोठे आहे आणि इकडे पुष्पकनगर जे काही अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. आणि इथे आहे मित्रांनो एअरपोर्ट, जे नवी मुंबई विमानतळ इथे बनत आहे, म्हणजे नवी मुंबई विमानतळाच्या जवळची घरे बनत आहेत. मानसरोवर रेल्वे स्टेशन तुम्ही पाहू शकता जवळ आहे, त्याशिवाय खांदेश्वर रेल्वे स्टेशन सुद्धा अगदी जवळच आहे. म्हणून आता पनवेल पासून किती अंतर आहे आणि नेमकं खारघर खांदेश्वर स्टेशन पासून किती अंतर हे दाखवणारच आहे. पण हे जे आहे मित्रांनो हे आहे कळंबोली सर्कल आणि कळंबोली सर्कल मधूनच तुम्हाला थोडं आतमध्ये यायचं आहे. मी तुम्हाला पहिलं कळंबोली सर्कल जे तुम्हाला माहिती असेल खूप महत्वाचं सर्कल आहे. तर तुम्ही सुरुवातीला जो काही व्हिडिओ बघितला तो आपण इथून तो व्हिडिओ शूट केला होता, ह्या साईडने इथून आलेलो होतो. इथून आल्याच्यानंतर इथे खांदा कॉलनीकडे वळणारा रस्ता आहे, तिथून आपण आतमध्ये वळलेलो आहोत. आणि इथे जे काही ओपन पब्लिक जे काही लायब्ररी तिथेच ती घरे आहेत मित्रांनो. तर एकंदरीत इथे MGM college आहे, जे महात्मा गांधी हॉस्पिटल आहे, त्याच्याशिवाय इकडे तुम्हाला पनवेलचा एरिया दिसणार आहे, कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी, इकडे खांदेश्वर रेल्वे स्टेशन अगदी जवळ आहे, जास्त लांब नाही. खांदेश्वर रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी पनवेलपेक्षा तुम्हाला खांदेश्वर रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी ही खूप चांगली आहे, म्हणजे लगेच तुम्हाला रिक्षा वगैरे मिळतील. आता मी तुम्हाला नेमकं एरिया कुठे बघून घ्या तुम्ही प्रॉपरली. तर हे जे काही काम दिसते मित्रांनो, हे जे काही काम सुरू आहे ही सिडकोची इमारत आहे, ज्या ठिकाणी ही सगळी घरे बनवली जात आहेत. म्हणून मला इथे हे नाव दिसलं ओपन पब्लिक लायब्ररी, म्हणून मी इथं तुम्हाला सर्च केलेलं आहे, तुम्ही त्याच्या नावाने सर्च करू शकता. आता फक्त आपण अंतर पाहूया नेमका पनवेल स्टेशन पासून आणि खांदेश्वर रेल्वे स्टेशन किती आहे ते.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पनवेल रेल्वे स्टेशन पासून जर त्या ठिकाणचं अंतर पाहिलं तर हे आहे 3.5, 3.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. साधारणतः 15 मिनिटं तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. जर तुमच्याकडे बाईक असेल, गाडी असेल तर 15 मिनिटाचं अंतर हे रेल्वे स्टेशन पासून आहे. आता खांदेश्वर स्टेशन पासून किती अंतर आहे ते पाहूया. तर पहा मित्रांनो, खांदेश्वर रेल्वे स्टेशन पासून त्या प्रकल्पाचं अंतर आहे 1.8 किलोमीटर, म्हणजे 1.8 किलोमीटर, फक्त 7 मिनिटाचं अंतर आहे खांदेश्वर रेल्वे स्टेशन पासून. त्याशिवाय आपण पाहिलं की बाकीचे जे काही कनेक्टिव्हिटी आहे ती खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे कनेक्टिव्हिटी याचा अर्थ की ते तुम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा किंवा कॉलेजेस म्हणा, हे सगळं प्रॉपरली त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेलं आहे. म्हणून तुम्हाला बँके असतील, तुमचे बँकेचे ATM असतील, हॉटेलिंग असतील, तुमचे हॉस्पिटल्स असतील किंवा कॉलेजेस किंवा शाळा सगळं जवळच उपलब्ध आहे. त्याच्यामुळे अगदी प्राईम लोकेशन आहे मित्रांनो. खूप चांगल्या लोकेशनला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता फक्त प्रश्न आहे तो किमतीचा, नेमक्याच्या किमती काय असणार आहेत.
तर एकंदरीत तुम्हाला प्रकल्पाचे सगळे डिटेल, सगळी माहिती नक्कीच समजली असेल मित्रांनो. त्याशिवाय इतर जे काही प्रकल्प आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन तेथील सॅम्पल फ्लॅट आणि तेथील सगळी माहिती घेऊन आपण लवकरच भेटणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि नक्कीच तुम्ही आवर्जून या निवडणुकीत सहभागी होऊन तुम्ही तुमचं मतदान करायला मात्र विसरू नका. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.